शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक आणि मार्केटचा आढावा घेत असलेल्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आपली 100 कॅरेट टोमॅटोचे साहो टोमॅटोचा जो माल आहे तो आपण घेऊन मार्केटला आज आलो होतो. मित्रांनो, आज मार्केटचे अपडेट जे आहे ते आपण या निमित्तानं घेणार आहोत, जेणेकरून आजचा जो दर आहे तो दर आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचेल, यासाठी आपण हा आता व्हिडिओ करतोय. खरं तर तुम्ही बघत असाल की हा तसा बघायला गेलं तर पीक पिरियड म्हणजे जो आपला टोमॅटो आहे त्याचा हंगाम भरामध्ये चालू असलेला हा सगळा पिरियड आहे आणि या पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आवक जी आहे ती प्रचंड घटलेली दिसेल. म्हणजे साधारण परिस्थिती अशी असायची की 10-10 गाड्या वेटिंगला एका एका याच्यामध्ये असायच्या, परंतु जर तुम्ही आज बघितलं तर एकही गाडी तुम्हाला वेटिंगला दिसत नाही आणि कुठंही जो माल आहे तो माल दिसायला तयार नाही किंवा मालाची आवक पूर्णपणानं घटताना या ठिकाणी दिसते. जर दराच्या बाबतीत बोलायचं झालं तर जो आपला हायब्रिड सेक्शन आहे तर या हायब्रिडमध्ये जे दर आहेत ते अगदी 10 रुपयेपासून ते टॉपचा जो माल आहे त्याच्यासाठी 16-17 रुपयापर्यंतचे दर हे आहेत. पण चांगल्या क्वालिटीचा माल असेल तरच 17-18 रुपयापर्यंतचे दर लागलेले आहेत. आणि जर माल मीडियम असेल तर बऱ्यापैकी दर 14, 15, 16 या रेंजमध्ये आहेत. आणि जर साहो टोमॅटो जो देशी आहे याच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याचे दर मात्र 17, 18 आणि 19 रुपयापर्यंत सुद्धा हे झालेले आहेत. आणि हा आपला टोमॅटो आहे जो खाली होतोय, त्याचा दर 19 रुपये आज लागलेला आहे. क्वालिटी चांगली असेल तर साहोला मात्र चांगले दर मिळताना दिसत आहेत. अशा पद्धतीचं हे आजचं मार्केट आहे, ज्याच्यामध्ये दर जे आहेत ते जरी स्थिर असले तरी मार्केटमध्ये आवक मात्र कमी प्रमाणात आहे. 2-3 दिवस पाऊस झाला आहे, त्यानंतर चांगली उघडीप मिळाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 2 दिवस आवक जास्त होती मार्केटला. आज मात्र परिस्थिती अशी आहे की मार्केटला बऱ्यापैकी आवक घटलेलं चित्र दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये आवक अजून घटते की काय, कारण जशा पद्धतीनं यावर्षी सीझनला अडचणी येत होत्या तर त्या हिशोबानं जे आवरेज आहे ते शेतकरी बांधवांना मिळत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. हा आपला टोमॅटो आहे, साहो टोमॅटो, आणि तुम्ही बघताय की क्वालिटी किती चांगल्या पद्धतीनं याची क्वालिटी आहे, त्याच्यामुळं दरसुद्धा याला चांगला मिळतोय. खूप चांगली क्वालिटी इथं तुम्हाला बघायला मिळत असेल साहो टोमॅटोसाठी. आणि हा किपिंग क्वालिटी चांगला असलेला जो वाण आहे त्याच्यामुळं व्यापाऱ्यांची सुद्धा त्यांना चांगली पसंती आहे, त्याच्यामुळं चांगला दर साहो टोमॅटोला मिळताना दिसतोय. 20 रुपये म्हणजे 19 रुपयानं आपला आज टोमॅटो दिलेला आहे. आणि जे आपण हायब्रिड किंवा इंडम म्हणतो, ज्याच्यामध्ये 2048 ही व्हरायटी इथं जास्त चालते, तर त्या 2048साठी 18 रुपयापर्यंत म्हणजे 15, 16, 17, 18 या हिशोबामध्ये माल खाली होत आहेत. आवक नसूनही दर मात्र स्थिर आहेत किंवा वाढताना दिसत नाही आहेत. लवकरच अपेक्षा आहे की जर अशीच आवक राहिली तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जे दर आहेत ते वाढू शकतात. ती गुड न्यूज आपल्याला नक्कीच 4-2 दिवसामध्ये येईल अशी अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद.